नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं. तर मंडळी, तुम्ही तुमच्या आयुष्यातल्या कुठल्या तरी एका गोष्टीसाठी त्याचं म्हणजे ना तुम्ही खूप त्याची वाट बघत आहात. म्हणजे मी कुठल्या व्यक्तीबद्दल बोलत नाही, ही कुठलीही गोष्ट असू शकते, तुमच्या जीवनाच्या कुठल्याही क्षेत्राबाबतीत असू शकते. तुमचं करिअर, तुमचा व्यवसाय, पैसा, किंवा तुम्हाला कुठे दुसरीकडे शिफ्ट व्हायचं आहे, किंवा तुमच्या म्हणजे असू शकतं काहींसाठी त्यांच्या प्रेमी जीवनालाही घेऊन असू शकतं, तुमच्या विजा पासपोर्टसाठी, किंवा तुम्हाला कुठेतरी परदेशी जायचं आहे, काहीही असू शकतं, तुमच्या तब्येतीला घेऊनही असू शकतं, काहीही असू शकतं. तर माझ्याकडे इथे काही हे टाईम ओरॅकल कार्ड्स आहेत जे मी काढून ठेवलेले आहेत आणि त्या डेक्समधनं आपण बघणार आहोत की अंदाजे तुम्हाला एक टाईमलाईन काही येत आहे. तर आता काही वेळासाठी मी ही व्हिडिओ जी आहे इथेच थांबवते. तर तुमची कुठली एक परिस्थिती आहे ज्याच्या बाबतीत तुम्हाला विचार करायचा आहे, कुठल्याही एका परिस्थितीबाबतीत की जी तुम्हाला हवी आहे की सुरू व्हायला पाहिजे किंवा संपायला पाहिजे किंवा काही बदल घडवायला म्हणजे घडले पाहिजेत वगैरे जे काही असेल ते, तर ते एका परिस्थितीबाबतीत विचार करा. थोडा वेळ मी इथे व्हिडिओ थांबवत आहे आणि मग ती तुमची सगळी ऊर्जा या कार्ड्समध्ये येऊ देत, मग कार्ड्स काढेन मी. चला विचार करा. चला तर मंडळी, मी कार्ड्स काढत आहे आता. तर पहिलाच कार्ड आहे इन डिसेंबर मंथ, म्हणजे डिसेंबर महिन्यात काहीतरी घडायची शक्यता आहे तुमच्या बाबतीत, तर तयार राहा. दुसरा कार्ड आहे, दोन आले तिथे तर दोन्ही घेते. या 17 दिवसात काहीही होऊ शकतं, म्हणजे ज्या गोष्टीची तुम्ही वाट बघत आहात त्या बाबतीत. आणि दुसरा कार्ड आहे, अरे वा, उद्याचा पण इथे संदेश आलेला आहे, नक्की क्लेम करा. ज्यांना काही गोष्टी खरंच म्हणजे की बाई खूप झालं आता वगैरे असं, तर करा क्लेम, कारण चमत्कार कधीही होऊ शकतो. आणि एक बघूया, when you let go, तर तुम्ही खूप जास्त धरून ठेवलेलं आहे म्हणून ती गोष्ट घडत नाही आहे काहींसाठी. तर जेव्हा ती गोष्ट तुम्ही सोडून द्याल, सोडून द्याल म्हणजे विसरून जा असं म्हणत नाही आहे, किंवा जाऊ देत आता दुसरं काहीतरी मार्ग निवडा असंही नाही, पण त्याच्यावरच सतत लक्ष ना 24 तास लक्ष देऊन राहू नका. Let go करा, जरा डिटॅच व्हा, हे सांगेन मी. म्हणजे ते ब्रह्मांडाकडे सोपवून द्या, मग बघा नक्की ते तुम्हाला जे हवं आहे ते होईल. आणि मंडळी, हे सांगू इच्छिते की हे एक साधारण मार्गदर्शन आहे आणि माझा हेतू इतकाच आहे की तुम्ही ह्याच्याने मोटिवेट व्हा.
की निदान या निमित्ताने असं होईल की तुम्ही कुठेतरी आहे ना, म्हणतात ना, नकळतपणे हे तुम्ही ना मॅनिफेस्ट करायलाही सुरुवात कराल आणि खरंच जे तुम्हाला खरंच हवं आहे तुमच्या आयुष्यात ते खरंच येऊन पण जाईल. तर हा माझा मुख्य हेतू आहे आणि त्याच्यामुळे हे सांगेन की हे सगळ्यांचीच कदाचित जुळेल न जुळेल, तर हे जरा मोठ्या मनाने बघा आणि सकारात्मकतेने घ्या, हेच सांगेन मी. धन्यवाद.